बघा, 6 गायी व 4 बैल यांची किंमत सारखीच येते. जर 10 गायी व 12 बैल यांची मिळून किंमत 84,000 रुपये असेल तर प्रत्येक बैलाची किंमत किती असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. प्रश्न विचारल्या विद्यार्थ्याने प्रश्नाचे पर्याय दर्शवले नाहीत, लक्ष द्या. मित्रांनो, गणित म्हणते 6 गायी व 4 बैल यांची किंमत सारखीच. 6 गायी व 4 बैल, लक्ष द्या, 6 गायी आणि 4 बैल यांची किंमत सारखीच येते. म्हणजे या दोन पदामध्ये साधर्म्यता, एकरूपता, समानता, सारखेपणा किमतीमध्ये आपणास पाहावयास मिळतो. 6 गायीची किंमत जेवढी तेवढीच किंमत 4 बैलाची. ओके, आता इथं मनाशी प्रश्न करा की एका गायीची किंमत किती हो, म्हणून इथं गुणिला स्वरूपात एक गाय. मनाशी प्रश्न करा एका बैलाची किंमत किती हो, म्हणून इथं एक बैल गुणिला घ्या. आता उदाहरणार्थ एका गायीची किंमत समीकरण स्वरूप किती काढण्यासाठी इथं बराबर चिन्ह 4 गुणिला 1 4 हे आहेत बैल. आता या राशीकडे हे 6 एक सोबत गुणिला असलेले परस्पर विरुद्ध बाजून जाताना हे 6 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. हे बैल हा शब्द कॉमन लिहा. याचा अर्थ एका गायीचं मूल्य, एका गायीची किंमत 4/6 बैल. आता या गणिताची मांडणी कशी करायची, उत्तराप्रत जायचं कसं. 10 गायी 12 बैल यांची मिळून किंमत, 10 गायी 12 बैल यांची मिळून किंमत आहे 84,000. लक्ष द्या. आता एका गायीची किंमत जर का 4/6 बैल आहे तर असा मनाशी प्रश्न करा की 10 गायींची किंमत म्हणजे किती बैल.
आपल्याला हे बैल राशी सारखी करायची. प्रश्नामध्ये बैलाची किंमत विचारली. एका गायीची किंमत जर 4/6 बैल, तर मनाशी प्रश्न करा, 10 गायीची किंमत म्हणजे किती बैल? मग इथं या 10 सोबत लेकरांनो, अर्थात या 10 गायीसोबत आपल्याला गुणीला 4/6 घ्यावे लागतात. अधिक हे 4/6 काय तर बैल, अधिक 12 बैल आणि समोर हे आता 84,000 आणि काय रुपये. लक्ष द्या, इथं 10च्या छेदस्थानी 1, हे दोन अपूर्णांक तयार झाले, याचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा, म्हणजे 10 चौक 40, छेदस्थानी 6 1 6. आता ह्या गायी बैलामध्ये कन्वर्ट झाल्या, म्हणजे 10 गायींचं मूल्य म्हणजे 40/6 बैल. लक्षात आलं तुमच्या? आता इथं समोर अधिक 12 बैल आणि 84,000 रुपये समोर. याला संक्षिप्त रूप द्या, जसं की बे तिरी 6 आणि बे गुणिला 20 40, हे आहेत बैल, अधिक 12 बैल, समोर 84,000 रुपये. आता ह्या दोन राशी अर्थात बैल, ह्या दोन राशी सारख्या झाल्या. या गणिताला आता इकडे घ्या, लक्ष द्या. अर्थात 20 छेदस्थानी 3 बैल अधिक 12 बैल बराबर 84,000 आणि हे मूल्य आहे रुपयामध्ये. लक्ष द्या मित्रांनो, 20/3 अधिक 12 हा पूर्णांक युक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, 3 गुणिला 12, 12 3 36, मात्र हे उत्तर बैल अधिक त्यामध्ये अंश मिळवणे काय तर 20 बैल, छेद जसाच्या तसा अर्थात 3 छेदस्थानी, समोर हे मूल्य 84,000 आणि काय तर रुपये. अंशातील ही बेरीज करा, 36 आणि 20 56 बैल, याला भागीला 3, समोर 84,000 रुपये. मित्रांनो 56 बैल एकटे करा, 84,000 कडे जाताना 3 आता गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. हे बैल आता एकटे करा, 84,000 गुणिला 3 कडे जाताना 56 आता भागीला स्वरूपात दाखवावे लागतात.
आता हा भाग द्या. 4 गुणिला 14 56, 4 गुणिला 21 84, हे 3 0 या 21 वर, म्हणजे काय तर बैल बराबर 21,000 गुणिला 3 भागीला 14. आता पुन्हा 7 दोन्ही 14, 7 तिरी 21, म्हणजे हे 3 0 या आता 3 वर लक्ष द्या, म्हणजे बैल बराबर 3000 गुणिला 3 याला भागीला 2. लक्ष द्या, या गणिताला थोडं इकडे घेऊ. बैल बराबर हा गुणाकार इथंच करा, 3000 गुणिला 3 म्हणजे 9000 आणि याला भागीला 2 आहे म्हणजे बैल बराबर हा 4500 न गेलेला भाग. हे बैल म्हणजे काय तर एक बैल आहे, अर्थात प्रत्येक बैलाची ही किंमत आहे किती हो, 4500 रुपये. त्या विद्यार्थ्यानं पर्याय दर्शवले नव्हते प्रश्नामध्ये, प्रत्येक बैलाची किंमत किती असा प्रश्न, 4500 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.